नमस्कार मित्रांनो, विनायक स्पाइन हॉस्पिटल या ठिकाणी आपले स्वागत आहे. विनायक स्पाइन हॉस्पिटल हे फक्त आणि फक्त मणक्याचे हॉस्पिटल आहे, जेथे OPDला दाखवणारे, ॲडमिट होणारे किंवा शस्त्रक्रिया करणारे हे सर्वच पेशंट फक्त आणि फक्त मणक्याचे असतात. तसेच आपल्याकडे ऑपरेशन आणि विना ऑपरेशन ह्या दोन्ही उपचार पद्धती उपलब्ध आहेत. त्या उपचार पद्धतीने आपण पेशंटला पूर्णपणे बरे करतो आणि अशा प्रकारचे व्हिडिओ आपण लोकांना शिकवण्याकरिता ह्याच्या अगोदरही भरपूर काढलेले आहेत आणि आजही काढत आहोत. त्याला आपण शैक्षणिक व्हिडिओ देखील म्हणतो, जेणेकरून लोकांच्या मनातील भीती कमी व्हावी आणि लोकांना चांगला मार्गदर्शन आणि सल्ला भेटावा, त्यासाठी आपण हे व्हिडिओ रेकॉर्ड करत असतो. आज आपल्यासोबत आहेत Mangal Jangam, वय वर्ष 65, त्या सातारा या ठिकाणाहून आलेल्या आहेत. तर आज आपण त्यांनाच विचारूया की त्यांना ऑपरेशनाच्या अगोदर त्यांनी किती वर्ष तो त्रास अंगावरती काढला आणि आता त्यांच्या मणक्याचं ऑपरेशन हल्लीच झालेलं आहे, तर त्यांना कसं वाटतंय. तर मंगलताई बोला.
मला भरपूर वर्षापासून त्रास होता मणक्याचा, चालता येत नव्हतं, स्पेन होता सारखा आणि त्यानं मी खूप कंटाळून गेले होते. काल माझं ऑपरेशन झालं आहे. मला आता ठीक वाटतंय, व्यवस्थित वाटतंय, सगळं दुखणं बिखणं थांबलंय माझं.
मला जेवढं माहिती आहे तुम्हाला मणक्याच्या ऑपरेशनाच्या अगोदर अजिबात चालता सुद्धा येत नव्हतं, थोडं सुद्धा तुम्ही उभं राहत नव्हते.
येत नव्हतं, नव्हते राहत अजिबात.
आणि थोडं विशेष मला काकूंबद्दल सांगायचं आहे, त्यांच्या गुडघ्यांचा त्रास हा वेगळा आहे, त्यांना त्यांचे गुडघे दोन्ही झिजलेले आहेत.
हो हो
प्लस त्यांच्या कमरेमध्ये दोन ठिकाणी भरपूर मोठे गॅप होते, ज्याच्यामुळे त्यांच्या पायाच्या पूर्ण शिराच बंद पडल्या होत्या, त्यांना थोडासुद्धा रक्तपुरवठा होत नव्हता आणि त्या बिलकुल त्याच्यामुळे चालूसुद्धा शकत नव्हत्या. 2 मिनटं उभं राहायचं म्हटलं सुद्धा तरी त्यांना भरपूर वेदना होत होत्या.
हो
Dr. Avneesh Gupte सरांनी कालच तुमचं मणक्याचं ऑपरेशन केलं आहे.
हो.
ऑपरेशन करून तुम्ही किती वेळात चालल्या? नंतर 1-1.5 तासामध्ये तुम्ही लगेच चालायला लागल्या.
1.5 तास. हो.
चालताना तुम्ही त्यावेळेस पाहिलं की बाबा तुमचा अगोदरचा जो त्रास होता, गुडघ्याचा हा त्रास तुमचा वेगळा आहे, परंतु जो मागचा शिरेचा त्रास जो पूर्णपणे होता तो पूर्णपणे तुमचा थांबला आहे.
तो काहीच नाही.
तुमच्या ज्या वेदना ठणक होत्या, ज्याच्यामुळे तुम्हाला अजिबात चालता येत नव्हतं, उभं राहता येत नव्हतं, त्या पूर्णपणे कमी झाल्या.
हो.
कालपासून तुम्ही आत्तापर्यंत एकंदरीत किती चालल्या असतील?
9 फेऱ्या झाल्या माझ्या.
म्हणजे जो आपला एवढा मोठा पट्टा आहे त्याच्यामध्ये तुम्ही 9 फेऱ्या आरामात मारलेल्या आहेत.
हां, 9 फेऱ्या. काल 5, आज 4 सकाळी. अजून होणार आहेत आता थोड्या वेळात.
अच्छा, म्हणजे कालपासून आजपर्यंत किमान तुम्ही 3-4 किलोमीटर तरी चालल्याच म्हणायच्या, बरोबर?
हो, चालते. हो हो.
आणि तुम्हाला अगोदर तर साधं थोडं सुद्धा चालता येत नव्हतं आणि आज तुम्ही ऑपरेशन करून गुडघ्यांचा त्रास असून सुद्धा एवढे चालले आहेत.
अजिबात नाही.
आनंदी आहात का?
बरं वाटतंय का तुम्हाला आता?
हो, एकदम छान वाटते. ऑपरेशन झालं की माझं सगळं दुखणंच बंद झालं.
तुम्हाला आपल्या Dr.Avneesh Gupte सरांनी मणक्याच्या ऑपरेशनाची गॅरंटी दिली होती, त्याप्रमाणे तुम्हाला रिझल्ट आले.
हो, त्याप्रमाणे केलं. ते एकदम म्हणजे त्यांनी सांगितलंच होतं की तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, ते काम आमचं आहे, आम्ही बघतो.
तुम्हाला
मग त्यांनी पण मला चालायला लावलं होतं, मला चालता येत नव्हतं. ते मला उलटे म्हणले, तुम्ही काय इतके दिवस करत होता, इतकं तुम्ही असं झालाय.
अगोदर आता तुम्ही तब्बल मला वाटतंय तुमचा त्रास जसं तुम्ही मला मगाशी सांगितलं होतं 10 ते 14 वर्षांपासून कंटिन्यू त्रास होता, पण गेल्या 4 वर्षापासून हा त्रास भरपूर तुमचा वाढला होता.
हो हो, कंटिन्यू कंटिन्यू आणखीन वाढलाय. हो,
बरोबर. तुम्ही जसं मगाशी सांगितलं की किचनमध्ये तुम्हाला उभं सुद्धा राहता येत नव्हतं, म्हणजे करणार काय, पूर्ण घरच्या टेन्शनमध्ये, तुम्ही तर स्वतः त्रासामध्ये, तुम्हाला बघून तुमच्या घरचे टेन्शनमध्ये.
उभं सुद्धा राहता येत नव्हतं काहीच. हो हो
पण आता ऑपरेशन झाल्यानंतर तुमच्या सगळ्या वेदना गेलेल्या आहेत, तर तुमचे घरचे सुद्धा आनंदी झाले असतील, आता खुश झाले असतील.
हो, गेलेले. हो, खुश झाले, सगळे खुश झाले, मुली बिली सगळे.
तुमच्यासारख्याच त्रासाने वेदलेल्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
आम्ही हेच सांगू, मला इतका पद्धतशीरपणे गुण आलाय आणि तुम्ही तिथं जावा, चांगलं होतंय, व्यवस्थित होतंय, हेच सांगणार आहे. की एकदा ते ऑपरेशन झालं की काही राहतच नाही, दुखणंही काही राहतच नाही. बाकीची जबाबदारी आपली आहे, चालणं फिरणं ही.
मला जरा तुम्ही चालून दाखवता?
हो
आता तुमचा गुडघ्याचा त्रास असून सुद्धा तुम्ही किती मोकळेपणाने चालताय.
हो,
अगोदर तर तुम्हाला एवढं सुद्धा चालता येत नव्हतं.
नाही नाही, अजिबात नाही.
फिरा, जावा.
परत जाऊ.
हा, किती छान चालताय आता.
हां,
म्हणजे जे तुम्हाला अपेक्षा होती अगोदर तुम्हाला करता येत नव्हतं, ते आता तुम्ही पूर्णपणे करणार.
काहीच नव्हतं का. हो, खुश आहे.
तुम्ही खुश आहात? अशाच पद्धतीचे अजून भरपूर व्हिडिओ आपल्या यूट्यूबवरती सुद्धा अवेलेबल आहेत. आपले जवळपास 1000 व्हिडिओ आहेत यूट्यूबवरती, जे लोकांना शिकवण्याकरिता आपण टाकलेले आहेत, लोकांची भीती कमी करण्याकरिता टाकलेले आहेत, जेणेकरून तुमच्या व्हिडिओमार्फत लोकांना हे समजावं की मणक्याच्या ऑपरेशनला घाबरण्याची आता गरज नाही आहे.
नाही.
जर तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही योग्य डॉक्टरांचा सल्ला योग्य वेळी घेतला पाहिजे.
हो
जसे की आपले Dr.Avneesh Gupte सर आहेत, त्यांची जगातील सर्वात मोठी डिग्री आहे MBBS, MS, MCH, आणि त्याचप्रमाणे खूप दांडगा अनुभवसुद्धा त्यांना आहे. तर जेणेकरून आपल्याला त्यांची रिझल्टची गॅरंटी आपल्याला लगेच भेटते. बरोबर.
हो, मी खुश आहे.
तुम्ही खुश आहात? चला, धन्यवाद.